हे बघा, गुड मॉर्निंग सर्वांना. मी Mandakini Patil. सर्वांना गॉडमी, सर्वांना आनंदात दिवस जाऊ, सुख सकाळ. बघा, मी आता आमच्या साईडचा डबा भरते. इतकी किरकिर करते डबा न्यायला. मी आज त्यासाठी पापडाची चटणी करते. पापड भाजून घेतले आणि त्यात कांदा टाकला. आपला याच्यात तिखट, मुलं तिखट खात त्याप्रमाणे तिखट टाकायचं. हे बघा, असं तिखट टाकलं, थोडंसं टाकते मी, जास्त तिखट नाही खात ती. आणि असं तेल टाकून द्यायचं. हे बघा, अशी चटणी तयार होते ती. मुलं खातात, अशी कंटाळतासारखे भाजी न्यायला. म्हणजे झटपट अशी तयार होणारी, मुलांचा आवड. कोथिंबीर नाही टाकले, कोथिंबीर टाकलं तर खूप मऊ होतो, म्हणून कोथिंबीर नाही टाकायची, साईडला द्यायची वाटलंच तर. हे बघा, असं ते कोथिंबीर चटणी, पापडा चटणी झाली. पापड भाजून घेतले, मग असे बारीक करून घ्यायची. त्यात थोडं कांदा टाकला, थोडंसं लाल तिखट टाकलं, तेल टाकायचं. तिखट आमचं तिखट नाही आहे. बघा, एवढं केलं तरी तिला नाही आवडत. हे बघा, भाज्या अशी केलं, शिमला मिरचीची भाजी केली, काकडी आहे. आणि आमची सायली त्रासच देते. बघा, आता सगळं मी एकत्र करून घेते मी. <laughs> सायलीचा टिफिन भरायचा ना. बघा, जास्तही खात नाही ती, एकच पोळी खाते. तिला भरायचा टिफिन. हे बघा, असे मुलं असे करतात. आता तिला साईडला दोन काकडी पण टाकते. असे नाही खात ती, काकडी खात नाही, काही नाही. एक अशी झटपट होणारी चटणी आणि मुलांच्या टिफिनला कामं पण येते. द्या मुलांना, एखाद दिवस नाही आवडत त्यांना, याचं आपण नवीन करून द्यायचं. बघा, तुम्ही पण नक्की करून बघा. श्री स्वामी.